shreeswamisamarth मित्रांनो, मंदिरात जाण्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक लाभ होतात. प्रतिदिन पूजा केल्याने मिळतात हे 36 लाभ. मित्रांनो, दररोज मंदिरात जाण्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक अमूल्यग्राम बदल होतात. मंदिरात जाण्याचे एक नव्हे तर अनेक लाभ आहेत. तसेच दररोज पूजा केल्याने व्यक्तीला हे 36 लाभ मिळतात. अनेकदा असे पाहण्यात आले आहे की लोक दररोज मंदिरात जाणे पसंत करतात. काही जण आपल्या मनाला शांत करण्यासाठी तर काही देवाची पूजा करण्यासाठी जातात. लक्षात घ्या, मंदिर याचा अर्थ असा होतो मनापासून दूर असलेले स्थान. अशा वेळी काही वेळ डोळे बंद करून मौन पाळावे, हे अत्यंत लाभदायक ठरते. लोक मंदिरामागे असलेले विज्ञान आणि अध्यात्म जाणत नाही. सकाळी सकाळी मंदिरात जाण्याचे अनेक लाभ असतात. व्यस्त जीवनशैलीमुळे लोक मंदिरात जाऊ शकत नाहीत. अशा वेळी लोकांनी आपल्याच घरात एक छोटेसे मंदिर तयार केले आहे. बहुतांश लोक देवाला आठवण्याव्यतिरिक्त पूजा पाठ देखील याच छोट्या मंदिरात करतात. घरात मंदिर असणे अत्यंत शुभ असते. यामुळे आपण सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहतो. मंदिरामुळे केवळ अध्यात्म लाभत नाही तर हे आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहे. अनेक लोकांना या लाभाबद्दल माहीत नसते, पण मंदिरात जाण्यामुळे नव्हे तर अनेक फायदे होत असतात. ते फायदे कोणते ते आपण जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर Bramhandnayak चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर आपल्या जीवनात येणाऱ्या अशा घटनांपासून वाचू शकता ज्या अचानक घडतात, जसे की अपघात, हत्या, आत्महत्या यांसारखी नकारात्मकता तुमच्या आयुष्यातून दूर होईल. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात भरपूर सकारात्मकता आणि आध्यात्मिक बळ असते, ज्यामुळे त्याच्याजवळ नकारात्मक ऊर्जा, भूत, पिशाच किंवा प्रेत यासारख्या नकारात्मक ऊर्जा जवळही येत नाहीत. मंदिरात जाणारी व्यक्ती निर्भय जीवन जगते. जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर कोणत्याही प्रकारच्या ग्रह आणि नक्षत्रांचा वाईट प्रभाव आपल्यावर होत नाही. ग्रह बाधापासून आपण मुक्त राहतो. मंगळ दोष, शनी किंवा इतर कोणत्याही ग्रहांची बाधा, साडेसाती किंवा राहूची महादशा सुरू असेल तर घाबरण्याची गरज नाही.
मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम पाळता, व्रत, उपवास आणि पूजा पाठावर विश्वास ठेवता, विचारपूर्वक आहार विहार करता तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग किंवा आजार होणार नाही. मंदिरात जाऊन मनात विश्वास आणि आत्मबळ निर्माण होते, ज्यामुळे मनात कोणत्याही प्रकारची दुःख किंवा शोक राहत नाही. व्यक्ती सर्व परिस्थितीत संभाव्य ठेवतो. संभाव्य म्हणजे ना तर भावना ओघात वाहतो ना कठोर होतो. प्रत्येक परिस्थिती त्याच्यासाठी सामान्य असते. मंदिरात गेल्याने व्यक्तीत योग्य अयोग्य याची समज उत्पन्न होते. तो कोणत्याही प्रकारच्या फालतू भांडणात अडकत नाही. जसे रस्त्यावर पडलेले दगड किंवा खड्डे पाहून आपण गाडी सावधगिरीने पुढे नेतो, त्याचप्रमाणे व्यक्ती आपले जीवन समजूतदारपणे खड्ड्यांपासून वाचवतो. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीचे कोणतेही शत्रू वाईट विद्या वापरून काहीही बिघडू शकत नाही. अनेक व्यक्ती आपल्या कृती किंवा वर्तनाने लोकांना नाराज करतात, यामुळे त्यांचे शत्रू वाढतात. दुर्बल शत्रू नेहमी समोरून लढत नाही तर पाठीमागून असे काही करत असतात जे अंधश्रद्धेच्या श्रेणीत येते. मंदिरात जाणाऱ्या लोकांना याचा काही फरक पडत नाही. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कधीच असे संकट येत नाही की तो कर्जात बुडेल. थोडं थोडं कर्ज असेल तर काही हरकत नाही. कर्ज देखील विचारपूर्वक घेतले जावे आणि जर ते जास्त असेल तर त्याच्या परतफेडीचे मार्ग निश्चितच मंदिराकडून मिळतात. मनात मंदिरावर विश्वास असणे तर या अडचणीतून व्यक्ती मुक्त होतो. आपण बेरोजगार असाल किंवा आपला व्यवहार चालत नसेल तर निश्चित आपण दररोज मंदिरात जावे, आपल्याला लवकरच यश प्राप्त होईल. तथापि जो मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजा पाठ करतो त्याच्याजवळ ही समस्या राहत नाही. जर असे काही असेल तरी देखील तो मनावर ताण न घेता कर्म करत राहतो आणि यशस्वी होतोच. अनेक लोकांना अनावश्यक भीती किंवा चिंता सतावत राहते, ज्यामुळे ते तणावात राहू लागतात. त्यांना वाट राहण्याची सवय असते, ज्यामुळे व्यक्ती अनेक प्रकारच्या आजाराने घेरला जाऊ शकतो. पण मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूत हे सगळे राहत नाही. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही. घरातील इतर सदस्य जर त्याच्याशी भांडत असतील किंवा घरात कलह असेल तर तो वातावरण आनंददायी करून टाकतो. सकाळी चालत मंदिरात गेल्याने व्यवसायही वाढतो आणि आपल्याला प्राणवायू देखील चांगल्या प्रकारे मिळतो. दररोज सूर्यप्रकाशाचा स्पर्श झाल्यामुळे आरोग्यात सुधारणा होते.
मंदिरातील घंटाचा आवाज सुमारे 7 सेकंद पर्यंत घुमतो, जो मन आणि मेंदूतील विषाद दूर करून शांती प्रदान करतो. असेही म्हणतात की लहान घंटीमुळे आपले पितृदोष संतुलित होते. तसेच या ध्वनीमुळे बॅक्टेरिया नष्ट होतात. मंदिरात अनेक प्रकारची सुगंधी फुले अर्पण केली जातात, ज्यांच्या सुगंधाने मन प्रसन्न होऊन निराशेपासून मुक्ती मिळते. फुलांच्या विविध रंगाने अंतःकरणाला शांती मिळते. मंदिरातील कापूर आणि अगरबत्तीच्या सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूतून विचार दूर होतात, तर दुसरीकडे आपली रोगप्रतिकार शक्ती देखील वाढू लागते. ही आपल्याला जैविक संसर्गापासून देखील वाचवते. मंदिराच्या सुगंधित वातावरणात राहिल्याने बॅक्टेरिया नष्ट होतात आणि कोणत्याही प्रकारचा विषाणू संसर्ग होत नाही, कारण मंदिरात सतत कापूर व धूर होत असतो. जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवतो, तेव्हा ते ॲक्युपंक्चरप्रमाणे कार्य करते, ज्यामुळे आपले रक्तसंचार व्यवस्थित चालते आणि शरीरातील स्नायू देखील बळकट होतात. आरती किंवा चालिसा जपणे व वाचल्यामुळे आपली वाणी दोष दूर होतो. ओमचा उच्चार केल्याने आपले चित्त एकाग्र होते. आरतीनंतर शंख वाजवला जातो, जो भक्तांसाठी अत्यंत सुखद आणि आरोग्यवर्धक असतो. शंख वाजवणाऱ्यांनी फुफ्फुसे बळकट होतात. आरतीनंतर देवदेवांच्या जयघोषणेने आत्मविश्वासाबरोबरच देशभक्ती देखील जागृत होते. याचसोबत प्रत्येक मंदिरात गोरक्षण आणि गोहत्या बंदीचा संकल्प घेतला जातो. आरती घेतल्याने आपल्या हातांच्या तळव्यामधील पेशांना दिव्य उष्णता मिळते आणि आत दडलेले सर्व विषाणू आणि जीवाणू नष्ट होतात. डोळ्यांवर हात ठेवल्याने ती उष्णता डोळ्यांच्या मागील सूक्ष्म रक्तवाहिन्यांना उघडते आणि त्यातून अधिक रक्तप्रवाह सुरू होऊ लागतात, ज्यामुळे आपली दृष्टी तीव्र होते. आरतीनंतर नमस्कार व दंडवत प्रणाम केल्याने आपल्या मनात विनम्रता आणि श्रद्धेची भावना जागृत होते. अहंकार आणि गर्वाचा नाश होतो. देवाचे दर्शन, पूजा आणि आरतीनंतर आपल्याला तुळशीसह चरणामृत, पंचामृत आणि प्रसाद मिळतो. हे चरणामृत आणि पंचामृत आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. आयुर्वेदानुसार हे चरणामृत आपल्या शरीरातील तिन्ही दोषांना संतुलित ठेवते. चरणामृत सोबत मिळणारे तुळस आपण चावायच्या ऐवजी गिळून टाकतो, ज्यामुळे आपले सर्व रोग दूर होतात.
मंदिरात देवाची प्रदक्षिणा केल्याने जिथे आरोग्याचे फायदे मिळतात तेथेच ती पृथ्वीची गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीशी जुळून आपल्या शरीरातील तणाव दूर करते. त्याचप्रमाणे मंदिराच्या गुंठ्यातून किंवा कलशातून प्रवाहित होणारी ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. मंदिराची भूमी ही सकारात्मक ऊर्जेचे क्षेत्र मानले जाते. ही ऊर्जा भक्तांमध्ये पायाद्वारेच प्रवेश करू शकते आणि आपण मंदिरात अनवाणी पायाने जातो. मनोकामनांची पुनरावृत्ती. मंदिराचा जेव्हा आपण आपली मनोकामना पुन्हा पुन्हा सांगतो तेव्हा आपल्याला मंदिरातील सकारात्मक ऊर्जेचा सहार मिळतो आणि त्यामुळे निसर्ग सक्रिय होऊन आपली मनोकामना पूर्ण करू लागतो. प्रत्येक मंदिरात पिंपळ, वड, नीम, केळ व तुळस इत्यादी वृक्ष असतात. या वृक्षांवर आपण पाणी अर्पण करतो किंवा त्यांना नमस्कार करतो. या वृक्षांमध्ये भरपूर ऑक्सिजन सोबतच दिव्यता असते, जी आपले मन आणि मेंदूला निरोगी ठेवते. त्यामुळे आपल्या मनात शांती निर्माण होते. मंदिरात दिलेल्या दानाचे अनेक लाभ दिसत असतात. दान केल्याने आपल्यातील कंजूसपणा राहत नाही आणि आपण गोष्टी प्रति आसक्तही बाळगत नाही. त्याचप्रमाणे आपले सामाजिक कर्तव्यही पार पाडले जाते. मंदिरात गेल्याने आपल्या सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होते आणि ओळखीही वाढतात. मंदिरात गेल्याने आपल्याला पंचांग आणि तीज सणांविषयीची माहिती देखील मिळते. मंदिरात गेल्याने धार्मिक ज्ञान देखील वाढते, कारण तेथे गीता, वेद, उपनिषद इत्यादी बद्दलची माहिती मिळत असते. मंदिरात व्यक्ती हात जोडून उभा राहतो. हात जोडल्याने जेथे आपल्या फुफ्फुसांना आणि हृदयाला फायदा होतो तेथेच यामुळे प्रतिकारशक्तीचाही विकास होतो. असं म्हणतात की तळव्यांमध्ये आणि बोटांमध्ये असलेल्या त्या बिंदूवर दाब पडतो जे शरीरातील अनेक इतर अवयवांशी जोडलेले असतात. त्यामुळे या अवयवांमध्ये ऊर्जेचा संचार होतो. दररोज मंदिरात जाऊन व्यक्ती आपल्या कपाळावर किंवा दोन भुवयांच्या मध्ये चंदन किंवा केशरचा टिळा लावतो. हा टिळा लावल्याने जेथे शांततेचा अनुभव होतो तेथेच एकाग्रताही वाढ होते. प्रत्येक क्षण जेथे टिळा लावला जातो त्याच्या अगदी मागे आत्म्याचे निवासस्थान असते. आज्ञाचक्र आणि सहस्त्रचक्र यांमध्ये असलेल्या बिंदूवर आत्मा वास करतो. तो निळ्या रंगाचा असतो. आत्मा म्हणजे आपण स्वतः. चंदन लावल्याने आध्यात्मिक लाभ देखील होतात.
प्रार्थनेमध्ये शक्ती असते. प्रार्थना करणारी व्यक्ती मंदिराच्या ईश्वर माध्यमांशी जोडून आपली गोष्ट ईश्वर किंवा देवशक्तीपर्यंत पोहोचू शकतो. देवता ऐकणारे आणि पाहणारे असतात. दररोज केली जाणारी प्रार्थना देवतांवर प्रभाव टाकू लागते. मानसिक किंवा वाचिक प्रार्थनेचा आवाज आकाशात जातो. प्रार्थनेसोबत जर तुमचे मत खरे आणि निष्पाप असेल तर लवकरच ऐकवणं होतं. प्रार्थनेचा दुसरा पैलू म्हणजे प्रार्थना केल्याने मनात विश्वास आणि सकारात्मक भावना जागृत होतात, ज्या जीवनाच्या विकासासाठी आणि यशासाठी अत्यंत आवश्यक असतात. पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे, ज्यामुळे मंदिराच्या आतल्या वातावरणाची pH value द्रव्य मोजण्याची एकक कमी होते, ज्यामुळे व्यक्तीच्या pH व्हॅल्यूवर परिणाम होतो. ही एक आयनिक प्रक्रिया आहे, जी शरीरातील रसायनशास्त्र बदलते. ही प्रक्रिया रोग बरे करण्यात सहाय्यक ठरते. औषधांद्वारे देखील हाच परिणाम घडवून आणला जातो, जो मंदिरात गेल्याने होतो. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी शरीर आणि इंद्रियांनी पाण्याने शुद्ध करून आचमन करणे आवश्यक असते. या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेलाच आचमन म्हणतात. आचमन करण्यापूर्वी बोटं एकत्र करून एकाग्रचित्तेने म्हणजे एकत्र करून पवित्र जलाने शब्द न करता 3 वेळा आचमन केल्याने महान फळ मिळते. आचमन नेहमी 3 वेळा करावे. आचमनामुळे मन नेहमी शुद्ध राहते. मंदिरावर शिखरे असतात. शिखराच्या आतल्या पृष्ठभागावर आपटून ऊर्जा तरंग आणि ध्वनी तरंग व्यक्तीवर पडतात. या परिवर्तनात किरण तरंग मानव शरीराची कंपनं टिकवून ठेवण्याचे सहाय्यक असते. व्यक्तीचे शरीर अशा प्रकारे हळूहळू मंदिराच्या आतल्या वातावरणाची सुसंगत होत जाते. अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो. जुनी मंदिरे ही सर्व पृथ्वीवरील सकारात्मक ऊर्जेची केंद्रे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आम्हाला प्रोत्साहन करून व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.